जत पूर्व भागातील अंकलगी ह्या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेल्या आहेत विशाल पाटलांच्या उमेदवारी निवडून येण्यासाठी. त्या इथल्या कार्यकर्त्याची काय नेमकं प्रामुख्यानं त्यांची प्रतिक्रिया असणार आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्याबरोबर. काय सांगाल, विशाल पाटील 2,21,000 मतांनी आघाडीवर आहेत सध्याला, काय सांगाल त्याबद्दल?
आज निकाल लागल्यामुळे आम्हाला सर्वांना, विशालदादा पाटलांच्या कार्यकर्त्यांना आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आणि विषय असा झाला आहे की 10 वर्ष झाले बीजेपी जे संजय काका पाटील होते त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं आमच्या या सांगली जिल्ह्यामध्ये काम झालेलं नव्हतं. काय झालंय की लोकांच्या मनामध्ये बदल हा आवश्यक होता, त्याच्यासाठी जनतेनं हा विशालदादा पाटलांच्या यांच्याकडून कौल दिलेला आहे. आणि आमची आता विशालदादा पाटलाकडून अशी अपेक्षा आहे की जनतेच्या सर्व अपेक्षा पूर्ण कराव्यात आणि म्हैसाळ योजना पूर्ण करून शेतकऱ्यांना आनंदी ठेवा, असं मी आमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
विशाल पाटलांच्या!
आज जे निवडणूक झाली त्यामध्ये आपले विशालदादा पाटील यांचे बहुमताने निवडून आलेले आहेत, त्याबद्दल आम्ही विशालदादा पाटील यांचं स्वागत करतो. आणि नेमकं आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची एक अपेक्षा आहे की आमच्या दुष्काळी भागात सर्वप्रथम त्यांनी पाण्याची व्यवस्था करावी आणि इथले लोकांचे जे कष्टातून बाहेर पडावे, त्यांना सुजलाम सुफलाम करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि ही जल्लोष साजरा करतोय आम्ही.
सांगली लोकसभा सभा सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये आपला विशाल पाटील दादाचा आम्ही विजय करणार होतो.
एक एक मिनिट. काय सांगाल?
आम्ही विजय केले, आम्ही रक्त दिले, आम्हाला पाणी देऊ दे, आमचं एवढंच मत आहे. विजय.
ज्या पद्धतीने विशाल पाटलांना मतदान झालं, ज्या विशाल पाटलांच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा ठेवून ह्या त्या लोकांनी मतदान केलं, ते अपेक्षा पूर्ण करण्यासाठी इथल्या कार्यकर्त्यांची मन त्यांनी व्यक्त केले.